दहिवडी नगरपंचायतीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून विद्यमान उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांना पदभार मिळाला असून त्यांच्या निवडीमुळे नगरपंचायतीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नगरपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात माजी नगराध्यक्ष सागर पोळ यांनी घोळ केल्याचा तसेच इतर नगरसेवकांना विचारात न घेतल्याचा ठपका ठेवत त्यांना सर्वपक्षीय 14 नगरसेवकांनी काही दिवसापूर्वी मोठी चपराक दिली. सर्वपक्षीय 14 नगरसेवकांनी पीठासन अधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्यासमोर सागर पोळ यांच्या विरोधात मतदान करून त्यांच्यावरील अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर दहिवडीचे नगराध्यक्ष पद रिक्त होते. जिल्हाधिकाऱ्यांकडून निर्णय होईपर्यंत हे पद रिक्त राहणार होते. मात्र 19 मे रोजी नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार असून तोपर्यंत उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांच्याकडे पदभार राहील हे जाहीर झाले. रिपीट. मात्र 19 मे रोजी नगराध्यक्ष पदाची निवडणूक होणार असून तोपर्यंत उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांच्याकडे पदभार राहील हे जाहीर झाले. साळुंखे यांना नगराध्यक्ष पद मिळाल्याने सर्वपक्षीय नगरसेवकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. सर्वपक्षीय नगरसेवकांनी राजेंद्र साळुंखे यांचे अभिनंदन केले. 19 मे रोजी होणाऱ्या नगराध्यक्ष निवडीत राजेंद्र साळुंखे हे आपल्या पदावर कायम राहणार की इच्छुक नगरसेवकांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी रस्सीखेच बघायला मिळणार याकडे दहिवडीकरांचे लक्ष लागून राहिले.